सोलापूर शहरातील स्लॉटर हाऊस येथे आमदार विकास निधीतून पाईपलाईनचे काम झाल्यापासून पाण्याची समस्या आणखीन वाढली असल्याने आणि इतर भागातील पाण्याच्या समस्येबाबत आपचे पदाधिकारी आमदार प्रणिती शिंदे यांना निवेदन देण्याकरता त्यांच्या निवासस्थानी गेले होते. संबंधित महापालिकेचे आणि झोनचे अधिकारी हे उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने आपचे पदाधिकारी आमदारांना निवेदन देण्यासाठी गेले होते. मात्र त्या तेथे उपस्थित नसल्याने आपच्या पदाधिकाऱ्यांनी तेथील कर्मचाऱ्यांना अर्ज स्वीकारून पोहोच देण्यास विनंती केली. मात्र संबंधित कर्मचाऱ्यांनी आधी ताईंना कळवतो आणि त्यांनी होकार दिल्यास अर्ज स्वीकारतो असे सांगितले. आपच्या पदाधिकाऱ्यांनी त्याकरता होकार दिला. मात्र आमदार प्रणिती शिंदे कामात व्यस्त असल्याने त्यांचा रिप्लाय कर्मचाऱ्यांना मिळण्यास विलंब होत होता. यावेळी आपच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना विनंती केली की आम्ही पुन्हा येऊन आमदार प्रणिती शिंदे यांची भेट घेऊ, मात्र आता आमच्या अर्जाची पोहोच द्या. तसे म्हणतात संबंधित कर्मचारी हे उद्धटपणे बोलू लागले, उलट प्रश्न विचारू लागले. या सर्व घटनेचा आपच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केला असून जर नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला.
नमस्कार. बापूजीनगर स्लॉटर हाऊस आणि शास्त्रीनगर येथील नागरिक पाणी प्रश्न घेऊन आम आदमी पार्टीकडे जवळपास दोन तीन महिन्यांपासून अ, आमच्याकडे अ, पाणी प्रश्न सोडवण्यासाठी ते विनंती करतायत. तर पाणी प्रश्नाचा विषय जो आहे तो विषय घेऊन आम्ही महा महानगरपालिकेत अनेक वेळा जाऊन पाठपुरावा केला, तरी देखील महानगरपालिकेचे कर्मचारी जे आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांनी उडवाउडवीची भाषा वापरली आणि ते पाणी प्रश्न जो आहे ते प्रलंबितच ठेवलेला आहे. पुढे जाऊन आम्हाला असं कळालं की ते त्या भागातील जो काम आहे तो आमदार निधीच्या अंतर्गत झालेला आहे. तर त्या आमदारांना आम्ही प्रश्न विचारण्यासाठी मध्य विधानसभा आमदार प्रणितीताई यांच्या आज निवासस्थानी आम्ही आलो होतो निवेदन घेऊन. पण इथे आले असता त्यांचे जे कर्मचारी आहेत, कर्मचारी आमचा जो निवेदन आहे तो स्वीकारायला तयार नाहीत. त्यांनी आम्हाला तर निवेदनावरती पोच द्यायला तयार नाहीत. ते म्हणतात की प्रणिती ते आल्यावरती तुम्ही भेटा, आम्ही भेटायला तयार आहोत, पण ते अजून कधी येतील त्यां त्याचा काही हिशोब नाही आहे. तर त्याच्यासाठी आम्ही काय म्हणलं की त्यांना आम आमच्या निवेदनावरती तुम्ही आम्हाला पोच द्या, पण ताई कधी येतील तेव्हा आम्ही येऊन परत त्यांना भेटू. पण ते आमचं निवेदन स्वीकारायला तयार नाहीत. तर एवढे निगरगट्ट हे लोक झालेले आहेत, साधं निवेदनसुद्धा ते आपलं स्वीकारत नाही आहेत. तर आम आदमी पार्टीतर्फे याचा आम्ही तीव्र तीव्र निषेध करतो.
यावेळी शहराध्यक्ष निहाल किरनळी, उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवाध्यक्ष निलेश संगेपाक, सहसंघटक अझहर शेख, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, इब्राहिम गिरगावकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.